नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही जर तहसीलदार यांच्याकडे रस्ता मिळण्यासाठी अर्ज दाखल केला असेल आणि अशा वेळेस पंचनामा करत असताना जर काही कायदेशीर अडचणी येत असतील किंवा पंचनामा करत असताना संबंधित मंडळाधिकारी आणि तहसीलदार यांनी कोणती कायदेशीर दक्षता घ्यायला हवी या संदर्भात फार उपयुक्त फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहीत असेल की जर एखाद्या शेतकऱ्याचा रस्ता जर बंद झाला असेल किंवा तो जर जाणीवपूर्वक बंद करण्यात आला असेल किंवा त्या शेतकऱ्याला जर त्याच्या शेतामध्ये जाण्यासाठी रस्ताच उपलब्ध नसेल तर अशा परिस्थितीमध्ये दोन कायद्यांखाली आपल्याला अर्ज दाखल करता येतात. समजा तुम्हाला जर तुमचा रस्ता अस्तित्वात असलेला रस्ता जर बंद केला असेल तर अशा वेळेस तुम्हाला mamlatdar kayda एकोणीसशे पाच यातील कलम पाच खाली अर्ज दाखल करून तो अस्तित्वात असलेला रस्ता खुला करून मिळण्यासाठी किंवा त्या व्यक्तीला भविष्यात प्रतिबंध करण्यासाठी अर्ज दाखल करावा लागतो. आणि जर तुम्हाला रस्ताच उपलब्ध नसेल तुमच्या शेतात जाण्यासाठी तर अशा वेळेस तुम्हाला महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट कलम एकशे त्रेचाळीस अन्वये रस्ता मागणीसाठी अर्ज हा तहसीलदार यांच्याकडे करता येतो. बऱ्याच प्रकरणामध्ये अशी परिस्थिती होते की रस्त्याची मागणी तुम्ही जर पाच खाली केली तर त्यामध्ये जे काही आवश्यक घटक आहेत त्याचा विचार न करता निर्णय हा दिला जातो किंवा एकशे त्रेचाळीस खाली जर तुम्ही रस्त्याची मागणी केली तर अशा वेळेस देखील स्थळ पंचनामा करत असताना फार बारकाईने न बघता केवळ वरवर स्थळ पंचनामा करून आणि त्याच्या अनुषंगाने किंवा त्या स्थळ पंचनाम्यावर भिस्त ठेवून निकाल हा दिला जात असतो. परंतु कायदेशीर तरतूद अशी आहे की जर तुम्ही जर कलम पाच खाली रस्ता मागितला असेल किंवा रस्ता खुला करून मागितला असेल किंवा त्या रस्त्यावरचा हरकत अडथळा दूर करण्यासाठी किंवा त्या व्यक्तीला भविष्यात प्रतिबंध घालण्यासाठी अर्ज जर केला असेल तर अशा वेळेस प्रथमतः ज्या अधिकाऱ्याने तो स्थळ पंचनामा केला किंवा जो करणार आहे त्या व्यक्तीने त्या दोन्हीही पक्षकारांना त्या संदर्भातली समज म्हणून नोटीस दिली पाहिजे. ती नोटीस मिळाल्यानंतर त्या व्यक्तींना तिथं जर ते हजर असतील तर त्या दोन्ही पक्षांचं ऐकून घेणं ते संबंधित अधिकारी किंवा मंडळाधिकारी किंवा तहसीलदार यांच्यावर कायद्याने बंधनकारक असतं. म्हणजे जर समजा तुम्हाला तुम्ही जर अर्ज हा मामलेदार कलम कायदा मामलेदार कायदा कलम पाच खाली अर्ज केला असेल, म्हणजे तुमचं म्हणणं असं असतं यामध्ये की आमचा हा रस्ता पूर्वीपासून अस्तित्वात होता, परंतु यांनी आता हा रस्ता बंद करून टाकला किंवा त्याच्यात काहीतरी दगड गोटे खड्डे असे करून तो रस्ता हा बंद करण्यात आला. तर अशा परिस्थितीमध्ये अर्जाचं प्लिडिंग आणि प्रत्यक्ष जागेवर जाऊन जी काही परिस्थिती आहे तर ती सारखी आहे का हे प्रथमतः बघणं त्या संबंधित अधिकाऱ्याची कायदेशीर आणि नैतिक जबाबदारी असते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असतो की जो समोरचा व्यक्ती असतो सामनेवाला, तर त्याचं देखील म्हणणं त्या अधिकाऱ्यांवर त्या अधिकाऱ्यांना ऐकणं बंधनकारक असतं. म्हणजे काय की समोरचे लोक जर सांगत असतील की यांचा हा रस्ता नसून दुसरा रस्ता आहे, तर तो रस्ता अस्तित्वात आहे का? तो रस्ता जर अस्तित्वात असेल आणि तो रस्ता जर त्यांना कन्व्हिनियंट असेल तर त्या स्वरूपाचा उल्लेख देखील ते स्थळ पंचनाम्यामध्ये करणं कायदेशीर आणि महत्त्वाचं ठरतं. समजा तुम्ही जर रस्त्याची मागणी ही महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकशे त्रेचाळीस अन्वये केली असेल तर अशा परिस्थितीत स्थळ पंचनामा करत असताना त्या महसूल अधिकारी किंवा मंडळ अधिकारी यांनी एकशे त्रेचाळीसची मागणी केली की ज्यावेळेस तुम्हाला कोणताही रस्ता हा उपलब्ध नसेल तेव्हा, मग अशा वेळेस कोणताही रस्ता जर उपलब्ध नसेल तर अशा परिस्थितीमध्ये तुमच्या शेतापर्यंत जाण्यासाठी रस्ता हा तुम्हाला ज्या व्यक्तीकडनं तुम्हाला तो रस्ता हवा आहे किंवा ज्या मार्गाने तुम्हाला तो रस्ता हवा आहे अशा परिस्थितीत तो रस्ता तुम्हाला हा खरेदी करता येऊ शकतो त्या व्यक्तीकडनं. परंतु त्या व्यक्तीची जर इच्छा असेल तर. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की एकशे त्रेचाळीस खाली अर्ज केल्यानंतर स्थळ पंचनामा करत असताना अर्जाचं प्लिडिंग आणि परिस्थिती जशीच्या तशी आहे का हे पडताळून बघणं प्रथम कर्तव्य असतं. त्यामध्ये जर थोडीफार चूकभूल झाली असेल किंवा त्यांचं प्लिडिंग वेगळं आणि परिस्थिती ही वेगळी असेल तर अशा परिस्थितीत मामलेदार यांना म्हणजे तहसीलदार यांना तो अर्ज चालवता येत नाही किंवा तो रद्द केला गेला असला पाहिजे. म्हणजे समजा तुमचा काय तुमचा अर्ज जर एकशे त्रेचाळीस खाली असेल आणि स्थळ पंचनामा करत असताना समोरच्या व्यक्तीने जर सांगितलं की यांचा हा रस्ता आहे किंवा हा रस्ता यांना कन्व्हिनियंट आहे, सोयीस्कर आहे, सुलभ आहे, तर अशा परिस्थितीत जर तो रस्ता त्यांना आढळून आला तर त्यांनी दाखल केलेला अर्ज एकशे त्रेचाळीस खाली दाखल केलेला अर्ज हा रद्द करण्याचा अधिकार त्या तहसीलदार यांना असतो.
म्हणजे काय, स्थळ पंचनामा जो काय असतो त्याच्यावरच भिस्त ठेवून तुमचा हा निर्णय निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह हा येत असतो. त्यामुळे रस्ता केस संदर्भात स्थळ पंचनामाचा फार अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तो पंचनामा जर तुम्हाला मान्य नसेल, पंचनामा केला आणि तो पंचनामा जर तुम्हाला मान्य नसेल किंवा त्यामध्ये तुम्ही सांगितलेल्या गोष्टी या त्यांनी अंतर्भूत नाही केल्या किंवा लिहून नाही घेतल्या, नोंदवून नाही घेतल्या, तर अशा वेळेस तुम्हाला तो पंचनामा रेकॉर्डला आल्यानंतर तुमच्या प्रकरणाचा निकाल होण्याच्या अगोदर तुम्ही एक अर्ज त्या प्रकरणामध्ये सादर करणं गरजेचं आहे की झालेला पंचनामा हा सदोष आहे आणि त्यामध्ये काही त्रुटी आहेत, आमचं म्हणणं कोणत्याही स्वरूपाचं म्हणणं ऐकून न घेता तो पंचनामा करण्यात आलेला आहे. अशा जर हरकती घेऊन तुम्ही तो अर्ज सादर केला तर काय होईल की तो अर्ज सादर केल्यानंतर कदाचित तहसीलदार साहेब तुमचं ऐकून घेणार नाहीत आणि त्या स्थळ पंचनाम्यावर आधारित तुमच्या विरोधात किंवा तुमच्या दुसऱ्याच्या फेवरमध्ये निकाल देतील. मग तुम्हाला आता अपिलात जेव्हा तुम्ही जाल तर त्या अपिलात जाताना तुम्ही जो दिलेला अर्ज असतो तर त्याचा फार मोठा इफेक्ट तुमच्या अपिलाच्या प्रकरणावर पडत असतो. म्हणजे काय की एस डी ओकडे जर तुम्ही अपील केलं असेल त्या संदर्भात तर एस डी ओ म्हणतील तुम्ही तुमचं तुमचं प्रथम मागणी ही असेल की आमचं कोणतंही म्हणणं किंवा आम्ही ज्या गोष्टी नमूद केल्या त्या गोष्टी तहसीलदार साहेबांनी किंवा मंडळाधिकारी यांनी स्थळ पंचनामा करत असताना नोंदवून घेतल्या नाही, ऐकून घेतल्या नाहीत, तर त्या कारणासाठी देखील ते प्रकरण हे खाली रिमांड केलं जाऊ शकतं. म्हणजे तहसीलदार यांच्याकडे परत ते प्रकरण पाठवलं जाऊ शकतं आणि तुमची जी मागणी आहे ती कायदेशीर आहे का, रास्त आहे का हे तपासून मग खाली निर्णय हा दिला जाऊ शकतो. त्यामुळे तुमच्या बाबतीत जर काही अशा काही प्रकरणं दाखल असतील तर स्थळ पंचनामा करत असताना तहसीलदार, मंडळ अधिकारी किंवा महसूल अधिकारी यांनी कशा स्वरूपाची काळजी ही घ्यायला हवी या संदर्भातलं उपयुक्त असं मार्गदर्शन आजच्या व्हिडिओतून आपण घेतलं. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही कायदेशीर वैयक्तिक प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता. धन्यवाद.